ठेकेदारांची देयके न मिळाल्यामुळे नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स वेलफेअर असोसिएशनतर्फे जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील ठेकेदारांची देयके न मिळाल्याबाबत त्यामुळे होणाऱ्या अडचणी निर्माण झाल्या असून याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनात म्हटलं आहे की, महोदया, आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील शासकीय काम करणारे ठेकेदार आहोत. गेल्या वर्षी सार्वजनिक बांधकाम विभाग, आदिवासी विकास विभाग, जलजीवन मिशन, ग्रामविकास विभाग, नगर विकास विभाग, जलसंधारण विभाग तसेच जिल्हा नियोजन समितीमार्फत प्रचंड प्रमाणात कामे काढली गेली. परंतु असे निदर्शनास आले आहे की शासनाने ज्या प्रमाणात कामे काढली त्या प्रमाणात निधीचे नियोजन केले नाही. त्यामुळे गेल्या वर्षभरात ठेकेदारांच्या वाट्याला केलेल्या कामाच्या देयकांपोटी अत्यल्प निधी वितरित केला गेला. त्यामुळे सर्व ठेकेदार प्रचंड आर्थिक अडचणीत आलेले आहेत. सर्व विभाग मिळून जून 2025 अखेर अंदाजे 1,25,000 कोटींची देयके प्रलंबित आहेत. बाकी कामे प्रगतीपथावर आहेत, त्यांचे देयकेही लवकरच अपेक्षित आहेत. गेल्या काही महिन्यांपासून कोणत्याही कामापोटी ठेकेदारांना कुठलेही देयके प्राप्त झालेलं नाही. त्यामुळे ठेकेदार प्रचंड आर्थिक अडचणीत आहेत. त्यामुळे व्यवसायावर अवलंबून असणारे मजूर, टेक्निकल स्टाफ, अकाउंट स्टाफ, खडी क्रशर, पुरवठादार, पेट्रोल पंप, बँकेचे हप्ते, व्याज या सगळ्या स्तरावर ठेकेदार प्रचंड अडचणीत आलेले आहेत. तरी या आर्थिक चक्रातून बाहेर येण्यासाठी राज्यातील चालू आर्थिक वर्षात तरतूद केलेली आहे. हा निधी पहिली तिमाहीत संपली तरी अजून सर्व विभागामध्ये वर्ग केलेला दिसून येत नाही. तरी हा निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देयके वितरित करावा, नाही तर सर्व विकास कामे आहे त्या स्थितीत ठप्प पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदर मजूर, मशिनरी मालक, बँकांचे हप्ते, व्याज, साहित्य पुरवठा करणारे व्यापारी या सगळ्यांचा उद्योग बंद पडून सगळ्यांवर उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे विकास कामे पूर्ण होऊ शकणार नाहीत. आर्थिक अडचणींमुळे इथून पुढे ठेकेदारांच्या आत्महत्या पाहायला मिळू शकतील. वरील मुद्द्यांचा आपल्या स्तरावर योग्य तो विचार विनिमय लवकरात लवकर करावा आणि यासाठी झालेल्या कामांच्या थकीत देयकांची माहिती उपलब्ध करून घेण्यात यावी. तेवढ्याच रकमेचा निधी तातडीनं उपलब्ध करावा, जेणेकरून सध्या भयंकर अडचणीत असणाऱ्या ठेकेदारांना या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग उपलब्ध करून देण्यात यावा ही विनंती. अन्यथा ठेकेदारांना कर्जबाजारी होण्याची वेळ येईल. त्यामुळे नाईलाजास्तव कामे बंद पडून सर्व ठेकेदारांना निधी मिळवण्यासाठी साखळी उपोषण, कामबंद आंदोलन करण्याशिवाय मार्ग उरणार नाही. मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्रात सार्वजनिक बांधकाम विभाग व इतरत्र बांधकाम विभाग जिथं कॉन्ट्रॅक्टर या पद्धतीने सगळे कॉन्ट्रॅक्टर बंधू काम करतात, पण गेल्या 3 वर्षा ते 5 वर्षापासून शासनाकडनं कॉन्ट्रॅक्टरांना वेळोवेळी मिळणारे देयकं मिळालं नसल्यामुळे त्याच्यावर असलेला कर्जाचा बोजा इतका वाढत गेला तर बऱ्याचशा राजकीय नेत्यांनी जे भाकीत केलं होतं की ज्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या होतात तसा एक दिवस ठेकेदारांची आत्महत्या होईल. त्याची सुरुवात आमचा तरुण मित्र हर्षल याने स्वतःचा जीव गमावला फक्त आणि फक्त शासनाचा नाकर्तेपणामुळे आणि आर्थिक अनियमिततामुळे. शासनाने बाकीच्या ठिकाणी इतर महाराष्ट्रीय खुश आणि आनंद व्यक्त करून स्वतःचा राजकीय पोळी भाजली, परंतु त्याचा आमचा ठेकेदारी मंडळीचा ज्या पद्धतीने बळी घेण्यात आला त्याचा हा पहिला प्रतीक बळी म्हणून येऊन गेला आहे. भविष्यात शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा व येणाऱ्या काळात परत कोणी हर्षल तयार होणार नाही याची शासनाने गंभीर दखल घ्यावी. तरी अशा नाकर्ते शासनाचा आम्ही नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन तर्फे निषेध करतो.